स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कशा सर्व? मी आहे आता बसमध्ये बसलो, चाललो अकोल्याला. अं, सर्वांनी पटापट कमेंट करून का सर्वांचं चॅनल. मी आहे बसमध्ये बसलेला, माझं चला म्हटलं गप्पा मारूया तोपर्यंत कोणा कोणा या सर्वांनी लाईक करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. सर्वांनी या भवानी, पटापट या पटापट. आणि मग कसं आहे तुमच्या इकडे वातावरण? आमच्या इकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे. पण आता पाऊस येण्याची शक्यता आहे. तुम्हाला का महेश दादा? महेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कशात महेश दादा? बऱ्याच दिवसांपासून आगमन झालंय बाबा तुमचं. काय चाललंय बाकी? कुठे आहात आजकाल, दिसत नाही. कुठे चाललात? अं, दादा अकोल्याला चाललोय, शिवशाही बसमध्ये. महेश दादा अकोल्यालाच चाललोय. अं, बोला सर्वांनी पटापट. महेश दादा जेवण झालं का तुमचं? महेश दादा सांगा ना, जेवलात का? अं, काय म्हणता भाऊ, मला पण तुमच्यासारखाच पावलं लागतं बाप्पा आजारी, त्यांच्या गोळ्या पे. हो हो दादा, दादा काळजी घ्या दादा. महेश दादा नक्कीच काळजी घ्या पप्पांची, अं, कारण अं, हे धावपळीचं खूप धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे मला पण माहिती आहे किती धावपळ असते दवाखान्याची. होतं जेवण आणायला पुढे जेवणच्या आता जेवण आणाय आणायचं पुढं जेव जेवायचं आता. ओके ओके दादा, तुम्ही जेवण केलं? हो दादा, मी घरून जेवण केलं. आता दवाखान्यामध्ये जाणार आहे, तर आता पोचलो मी अर्ध्या मध्ये. दहा ते पंधरा मिनिट, पंधरा वीस मिनिटात मी अकोल्यामध्ये पोहोचणार आहे. खूप संख्येने लाईव्हला येतात, सर्वांना विनंती करतो चॅनलमध्ये जो नवीन असणार त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महेश दादा बोला ना. महेश दादा काळजी घ्या बरं.
नक्की काळजी घ्या आणि खूप संख्येने लाईव्हला येतात भावांनो. सर्वांना विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आहे बसमध्ये, शिवशाही बसमध्ये आहे. अं, थोड्याच वेळात मी अकोलामध्ये पोहोचणार आहे. टिफिन पण सोबत आहे बाबा माझा. हाय कैलास दादा, नमस्कार. केवल दादा, तुम्हाला मनापासून नमस्कार. कशात केवल दादा? जेवण झालं का तुमचं? केवल दादा, जेवण झालं का? स्वागत आहे बरं का तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. आता मी अकोल्याला जात आहे केवल दादा. काय म्हणतात महेश दादा, काय म्हणतात? पप्पा आग- आजारी आहे वरून अं, मी आजारी आहे. पावसामुळे ताप सर्दी झालं. अरे बा, हो ना दादा, तेच ना. अं, खूप अवघड परिस्थिती आहे दादा चालू, कारण अं, वातावरणच तसं आहे. मला पण माझा घसा बस अं, तुम्हाला दिसतच असेल बोलण्यावरून, माझा घसा किती दिवस झालेत पण मी दवाखाना अजून केला नाही दादा. धावपळ धावपळ, त्याच्यामुळे अजिबात का टाइमच मिळत नाही. पंकज दादा, दादा कुठे चाललेत? पंकज दादा नमस्कार. अं, पंकज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्याला. दादा, मी अकोल्याला जातो. पंकज दादा, अकोला इथे चाललोय. तुम्ही कुठे आहात? माझे लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात ते सांगा पंकज दादा. केवल दादा बोला ना, काय चाललंय बाकी? आणि अं, महेश दादा, जरा काळजी घ्या, वातावरण तसं आहे. हो, मी पण अकोलाच आहे, अकोल्याला चाललोय, अकोला जात आहे. नमस्कार विद्याताई, स्वागत आहे तुमचं आपल्याला. विद्याताई, जेवण झालं का तुमचं? पंकज दादा, तुमचं जेवण झालं का? पंकज दादा ब्लॉग काय म्हणता पंकज दादा? अकोल्याला राहता का तुम्ही? आणि कुठून अकोल्याला चालले? अं, दादा, मी शिवशाही बसने चाललो शेगाववरून अकोल्याला. आणि हो, आताच झालं. अं, विद्याताई म्हणतात आताच झालं. बरं बरं. विद्याताई, काय जेवलं? आणि पंकज अं, हा झालं. काय झालं पंकज दादा, काय जेवण केलं तुम्ही? आणि अं, हिंदू मराठा दादा, मला पप्पाकडे अं, बघावं लागतं, आजीकडे बघ, आजीला सध्या वाटतं चा त्रास आहे. त्या मी अं, काल रात्री पाऊस होता, रात्री बाराला आलो घरी, काम असते. बरोबर दादा, धावपळीचं जीवन आहे दादा, मला पण माहिती आहे, कारण मला पण तेच धावपळ आहे दादा. त्याच्यामुळे मी समजू शकतो माहिती दादा. पण दादा करावंच लागणार दादा आता, कारण आपण अं, आपण नाही करणार तर कोण करणार दादा? त्याच्यामुळे अं, स्वतःची पण काळजी घ्या, दवाखाना करा व्यवस्थित. पंकज दादा बोला ना. आणि कौतिक कौतिकराव काय म्हणतात जाधव? कौतिकराव दादा नमस्कार, तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा.
विद्याताई नमस्कार. केवल दादा म्हणतात. संत विद्याताई काय म्हणतात, डब्बा घेऊन निघाला का? हो ताई, डबा घेऊन निघालो बाबा, डबा घेऊनच चाललोय ताई, उशीर झाला आज. केवल दादा नमस्कार. विद्याताई म्हणतात, काल भिजल्याने मला सर्दी ते अच्छा अच्छा. हो दादा, काळजी घ्या, तेच म्हणतो, काळजी घेत राहा, कारण वातावरण खूप बिघडलेलं आहे. आणि पंकज दादा कुठे आहात? कामात वेळ काढून आलो आहे लाईव्हला दादाचे. दादा धन्यवाद दादा. कामावरच तर म्हणतात मी दादा ॲक्च्युली लाईव्ह येणार नव्हतो. असं आहे ना, काही नसतो इथे कधी. म्हटलं चला, जोपर्यंत आपण अकोला पोहोचत नाही तोपर्यंत लाईव्ह घ्यायची. बरोबर आहे दादा. झालं का? तर ताईला केवल दादा विचारतात जेवण झालं का? तर सर्वांनी भरभराटीचे कमेंट करा मला. सकाळच्या व्हिडिओमध्ये भरपूर सपोर्ट भेटला मित्रांनो मला. तुमच्या आशीर्वादाने माझे नव्वद के म्हणजे नव्वद हजार पर्यंत तो व्हिडिओ, पंचावन्न मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तो नव्वद हजार पर्यंत पोहोचला आहे. काल रात्रीचा संध्याकाळीचा तो जो वायर तुटली होती, जो तार तुटला होता खांब्यावरचा, त्या व्हिडिओ व्हिडिओला पण मला भरभराटीचा सपोर्ट भेटला मित्रांनो. त्याला पण पाच हजार पन्नास हजार त्याला व्ह्यू झाले. तर तुम्हा लोकांचा सपोर्ट मला असाच पाहिजे मित्रांनो, असाच मला मला पुढे पाठवा, हीच तुमच्याकडून अपेक्षा. इथं तरी उन्हाळ्यात पोचला आता फक्त यांच्यात थंडी नाही बा पडत. तेच ना दादा, काय करायचं बाबा, लईच अवघड आहे. महेश दादा अं, कुठे कुठे राहता? अं, दादा मी शेगावला राहतो, आता अकोल्याला चाललो. तुम्ही कुठून आहात दादा? कौतिकराव दादा कुठून आहात? जाधव दादा तुम्ही कुठून आहात? हो केवल दादा, खूप आवड अडकते. काय अडकते ताई? चला मी जेवण करतो, येतो. हो नक्की नक्की या दादा लाईव्हला. आपल्या पहिले लाईक केले आहे, धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि अच्छा हो का ताई, मी बसमध्ये आहे ना ताई, त्याच्यामुळे बसमध्ये असलं की असंच प्रॉब्लेम. विद्याताईमध्ये आहे ना, त्याच्यामुळे रेंज कमी जास्त होत आहे. अश्विनी देशमुख दादा कशा आहात ताई? मनापासून जय भीम. मी बरं आहे ताई, तुम्ही कशा आहात ताई? अं, ताई तुम्हाला माहीतच नाही आहे, अं, माझी वाईफ रुचिता आहे. माझं चॅनलचं नाव माहितीच आहे तुम्हाला, अं, कैलास रोजी ब्लॉग. माझ्या रोजीला माझ्या वाईफ डिलिव्हरी झालेली आहे ताई, मला ट्विन झालेले आहेत. तर आता अकोल्याच्या दवाखान्यामध्ये आहेत ते.
आपल्या मेन हॉस्पिटलला. त्याच्यामुळे ताई अ, खूप गडबड चालू आहे ताई. तुम्हाला माहीतच नाही ताई, मी सांगितलं ताई. ताई स्वागत आहे अश्विनी ताई तुमचं आपल्या लाईव्ह. कशा आहात अ, कशा आहात ताई तुम्ही? तुम्ही ताई दररोज येत जा, आम्ही तुमची वाट बघतो. कारण आता एक परिवार झालेला आहे आपल्याला लाईव्ह मध्ये चालू. अ, तर तुम्हाला पण अ, आमच्यासोबत राहायचं आहे ताई, आमच्यासोबत मिळून मिसळून राहायचं आहे ताई. अश्विनी ताई देशमुख दोन लाईक. ओके ताई, धन्यवाद ताई. माझ्या अ, माझ्या लाईव्हचा टायमिंग झाला आहे. अ, हो पण नाही आहे अ, बसमध्ये, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. अ, ठीक आहे ताई. तर तुमच्या लाईव्हमध्ये आपण अ, मी नक्की सहभागी होतो. आणि लाईक करा सर्वांनी. हो, सर्वांनी लाईक करा भावांनो. आणि कुठेच अजिबात जाऊ नका. आमच्या विद्याताईची लाईव्ह चालू होणार आहे. विद्याताईच्या लाईव्हला या तुम्ही सर्वच. आता विद्याताई लाईव्ह चालू करणार आहे मित्रांनो, तर विद्याताईच्या लाईव्हला या. अ, जय भीम नमो बुद्धाय, जय भीम नमो बुद्धाय ताई, अश्विनी ताई. कारण आता रेंज पण नाही, मी जमलं तर आता बंद करणार आहे. अश्विनी ताई कशा आहात तुम्ही, बोला ना. इकडे बसमध्ये असलो ना तर रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे. विद्याताई आपल्या अश्विनी ताई देशमुख दादा खूप खूप मनापासून अभिनंदन. अ, धन्यवाद ताई. अ, खरंच अ, मला माहिती होतं तुम्हाला माहीत नसेल, पण अ, खरंच तुम्हाला माहिती झालं आणि तुम्ही खूप खुश झालात, मला माहिती होतं. पण ताई अ, मनापासून धन्यवाद ताई. तुम्ही येत राहत येत जावा लाईव्हला, खूप छान वाटतंय तुम्हाला तुमच्याशी बोलून, कारण तुम्ही माझे अ, खूप जुन जुने आहात, जुने. अ, पहिल्यापासून मला सबस्क्रायबर केले आहे, पहिल्यापासून सपोर्ट करत आलात. तर ताईमध्ये आता कुठे जाऊ नका प्लीज. विद्याताई जय भीम, कशा आहात तुम्ही? विद्याताई, अ, अश्विनीताई, हे जे विद्या संजय ब्लॉक आहेत ना, हे माझ्या मोठ्या बाबाच्या मुलगी आहेत. ते माझी बहीण आहे. अश्विनीताईचे पण चॅनल आहे का? नाही नाही, अश्विनीताईचे चॅनल नाही आहे ताई, पण अश्विनीताई येतात सपोर्ट करायला. दादा जेवण केलं का तुम्ही मग? अ, नाही हो ताई, माझं जेवण झालं. मी आता अकोल्याला आहे बसमध्ये, त्यांना टिफिन घेऊन जायचं आहे ताई. खूप उशीर झाला ताई, आता जाग्यावरच दोन वाजलेत, मला जायला तर तीन वाजतील ताई. तर मी आता तिकडेच चाललोय. ताई तुमचं जेवण झालं का? विद्याताई माझं चॅनल नाही, पण विद्याताई त्यांचं चॅनल नाही आहे, पण ते खूप सपोर्ट करतात बरं. मला पहिल्यापासून सपोर्ट करत आलात ते, म्हणून मी अं, मला त्यांचा सपोर्ट केला आणि अं, शेवटपर्यंत सपोर्ट करत राहतील. अं, अश्विनीताई, अं, जसं तुम्ही मला सपोर्ट करत आलात तसं आमच्या ताईला पण सपोर्ट करा. विद्या संजय ब्लॉग त्यांचं चॅनल आहे, त्यांच्या ताया चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांना सपोर्ट करा. विद्याताई ते आपल्या ठाणे जिल्ह्याचे आहेत ना, ठाणे जिल्हा आपला, ठाण्यामध्ये ते नगर ग्रामसेवक आहेत आपल्या अश्विनीताई देशमुख.
ताई तुमचा आम्हाला असंच द्या. आणि ताई, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अ, अश्विनी ताई आमच्या विद्याताईच्या, तर तुम्ही नक्कीच करा, कारण त्यांना पण सपोर्ट पाहिजे. अ, जसं मला सपोर्ट केलेला आहे सर्वांनीच, अ, तर सर्वांना तेच विनंती करतो की आमच्या विद्याताईला पण सपोर्ट करा सर्वांनी. हो का, खूप खूप छान, ग्रेट. हो का, धन्यवाद ताई, अशीच तुमचा सपोर्ट असो. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हो हो ताई, सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आमच्या ताई पण तेच म्हणतात, अश्विनी ताई. सर्वांनी सपोर्ट करा रे भावांनो, मला पण करा, विद्या ताईला पण करा. आमच्या अ, अश्विनी ताई अ, पहिल्याचपासून मला सपोर्ट करत आलात, अजून पण करत आहेत. ताई तुम्ही मनापासून तुमचं धन्यवाद ताई. अ, खरंच अ, खूप छान वाटलं तुम्ही लाईव्हला आलात तर. लाईक करा रे पोट्यानो, पोट्यानो. अरे बाबांनो, सर्वांनी लाईक करा व्हिडिओला, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेलमध्ये माझ्या घराचे चित्र आहे. हो हो ताई, तुमच्याच घराचे चित्र आहे, कारण मी अं, माझ्याकडे फोटो नव्हता दुसरा आणि म्हटलं चला अं, तोच ठेवतो म्हणून. ओके दादा बाय, मी सध्या ऑफिसला जा- अं, आहे, लंच टाईम होता म्हणून एस एम एस केला तुम्हाला. ओके ओके ताई, धन्यवाद ताई. अश्विनी ताई तुम्ही आलात, खरंच नमस्कार धन्यवाद. केवल दादा जेवण झालं का? काय हो केवल दादा जेवण झालं का? हाय दादा, मी आले लाईक. धन्यवाद ताई. शीतल ताई, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. आणि आमच्या कोंबड्या आहेत. हो, तुमच्याच कोंबड्या आहेत बाबा ते. चला आता विद्याताई तुम्ही लाईव्ह चालू करणार आहात का? अं, शीतलताई, विद्याताईची लाईव्ह आहे, ते मला बोलत की माझा टायमिंग झाला म्हणून, आणि मी पण आता बसमध्ये आहे, तर सर्वांना आवाज माझा व्यवस्थित येत नाही, व्हिडिओ पण कोणाला व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे मग विद्याताई आता तुम्ही लाईव्ह चालू करा. सर्वच आपली टीम, जी कोणती आपली टीम आहे ती सर्वच अं, तुमच्या लाईव्हला घेऊन येणार आहे. गीता हाय ताई. हो हो, आमच्या कोंबड्या, हो तुमच्याच कोंबड्या. तर चला सर्वांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि चला चला ताई तुम्ही चालू करा लाईव्ह. खान दादा तुम्हाला विचारत होते दादांची लाईव्ह केव्हा आहे. अहो ताई मी अं, काय गडबड होती थोडीशी आणि तुम्हाला पण माहिती आहे गडबड असली तर मग मी काय करू ताई. आता मी आहे डबा वगैरे घेऊन दवाखान्यामध्ये चाललोय ताई, तर म्हटलं चला लाईव्ह घेतो, कारण मला माहिती आहे लाईव्ह जर मी घेतली तर रेंज नसतो, अं, बसमध्ये रेंज नसतो, तरी सुद्धा मी लाईव्ह लाईव्ह घ्यायला सुरुवात केली तर अं, व्यवस्थित आता रेंज वगैरे आहे.
पण म्हटलं कधी कधी कट कमी जास्त होतो, तर म्हटलं ताई तुम्ही करा लाईव्ह चालू. गीता ताईला म्हटलं, गीता ताई तुम्ही चालू करा. अ, ताई मी न- अ, दवाखान्यामध्ये गेलो ना, व्यवस्थित तिकडे लाईव्ह घेणार चार वाजता. तर चार वाजता आपण सर्वांनी हजर राहावा, कारण मग तिकडे काही एवढी गडबड नाही चार वाजता, तर सर्वांशी आपण गप्पा करू. अश्विनी ताई नस गेला नसाल तर चार वाजता लाईव्ह ताई नक्कीच. चला मग आता जाऊयात आपण विद्याताईच्या लाईव्हला. आणि सर्वांनी काळजी घ्या. आणि माझी लाईव्ह तुम्हाला कशी वाटते? मला तर खूप छान वाटते मित्रांनो, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि चला मी आता तुमच्या तुमची रजा घेतो आणि विद्याताईच्या लाईव्हला चला सर्वांनी चला चला बाय, काळजी घ्या.